नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषिधनी प्रयोगशील शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत. खूप ठिकाणी किंवा आता नवनवीन प्रयोग घेतात शेतीमध्ये, तर स्लरी बनवणे किंवा जीवामृत बनवणे याची पण शास्त्रोक्त पद्धतीने नितीनने आपल्या शेतावरच प्लांटच उभारलेला आहे. नितीन, याबद्दल एकदा आम्हाला पूर्णतः माहिती दे.
नमस्कार.
पण आपला मोबाईल नंबर सांग एखाद्या शेतकऱ्याला बोलायचं म्हणून.
माझं 8390662006 हा मोबाईल नंबर आहे माझा.
ओके.
आणि त्यानंतर हा जे बघताय हा ABC unit म्हणून असतो. तर याचा हा म्हणजे एक स्लरी प्लॅन्ट जीवामृतचा युनिट आहे थोडक्यात.
ओके.
हा जीवामृत आपण जे शेण, गूळ, गोमूत्र, ताक आणि डाळीचं पीठ किंवा तांदळाचं पीठ आणि त्यानंतर आपण हे जे घेतो माती, याचं जे आपण जीवामृत वगैरे जे जमिनीत सोडतो तेच हे केलेलं आहे. हा, ते बाकी काही दुसरा नाही, फक्त त्याच्यात काय गोबर गॅस सारखी टेक्नॉलॉजी आहे. याला गाळायचं वगैरे काम पडत नाही आणि सोडण्यासाठी एकदम सुलभ आहे.
हां, आणि वर ग्रीन का हातरले?
आणि वरती याला काय आहे, थोडं बायोगॅस सारखं असल्यामुळे याला काय आहे, ऊन लागतं थोडं, 50-60% ऊन लागतं ना, त्यामुळे याला पत्र टाकलेलं नाही.
हां, अच्छा, बाकी
नेटमध्ये मग 40-50% ऊन भेटून जातं त्याला.
अच्छा.
हा, त्यामुळे नेट टाकलेलं आहे इथं. तर ही जे दिसतंय तुम्हाला याच्यात 3-1 हजार लिटरची कॅपॅसिटी आहे. याच्यात पहिलेच आपण 3000 लिटरच्या हिशोबाने आपण शेण, गोमूत्र, ताक, EM म्हणून जे बॅक्टेरिया इफेक्टिव्ह मायक्रो ऑर्गॅनिझम ते दिलेले आहे.
हां,
गूळ टाकलेलं, हो याचा टाकलेले आहे.
हे यात टाकलेले.
त्याचा कल्चर पहिले बनवून घेतलेले आहे.
अच्छा, आणि पाणी किती लिटर आहे?
हो, बनवून घेतल्यानंतर आपण हे पाणी 3-1 हजार लिटर पाणी याच्यामध्ये. हो, 3.
3000 लिटर. आणि हे कोणत्या कंपनीचं आहे?
हे पांडव ॲडव्हान्स जीवामृत म्हणून आहे.
अच्छा, कितीला भेटते?
हे जात एक याची कॅपॅसिटी 200 लिटरची आहे एक दिवसाआड, तर ते 5 बाय 20ची साईज याची, तर ते 22,000ला मिळतं. याच्यात एक छोट्या साईजवाला पण आहे 15-16 हजारवाला आणि अजून मोठ्या साईजवाला पण आहे.
22,000. हां हां.
हे तर तुम्ही 5 ते 10 एकरसाठी याचा यूज करू शकता.
अच्छा अच्छा.
हो, तर याच्यामध्ये कसं आहे, 200 लिटरची कॅपॅसिटी आहे 2 दिवसाला. मग ते एकदा आपण 200 लिटर काढलं की याच्यानंतर याच्यात काय करायचं परत, 10 किलो शेण, 5 लिटर गोमूत्र, त्यानंतर 700 ग्रॅम तांदळाचं पीठ, 100 ml हे आपलं EM आणि त्यानंतर 5 लिटर ताक. हा, असं मिळून सगळे मिक्स करून 200 लिटर भरायचं. हा वाल चालू केला, याच्यात पूर्णचे पूर्ण चाललं जातं.
हो.
परत हा वाल बंद करून टाकायचा. 2 दिवस थांबले का परत 200 लिटर स्लरी तयार होईल.
हां. आणि हे हा हा नळ काय आपला घरी वापरतो तो
हा हे बायोगॅस आहे आपला. हा हा घरी वापरतो तो बायोगॅस आहे, पण आपल्या इथं घरजवळ नसल्यामुळे आपण याच्यामध्ये काय करत नाही, यूज करत नाही त्याच्यात.
तो एअरवॉल म्हणून सोडून दिला पाहिजे.
हा एअरऑल म्हणून सोडून दिलेला आहे.
अच्छा.
हो, फक्त बादली त्याच्या कामावर ठेवलेलं आहे का बाहेरचे वातावरणातले हवा याच्यात जाऊ नये म्हणून आपण ते ठेवलेले आहे.
आणि लाईफ स्पॅन काय याचा?
एक 6-7 वर्ष.
6 ते 7 वर्ष.
6-7 वर्ष.
दररोज 200 लिटर हे करतात.
हो, 2 दिवस आड 200 लिटर पाण्याची निघायची कॅपॅसिटी.
एकदा नितीन दाखव.
हो
आता आपण जे जीवामृत तयार करतो ते ड्रिपने देण्यासाठी बघा लाईव्ह बघा.
हो, आता आपण हे बघा.
क्वालिटी बघा, म्हणजे पूर्णतः ड्रिपमध्ये विरघळली.
हो, म्हणजे आता हेच हो, याच्यात आपण आता पहिले जे करायचो टाकीमध्ये 200 लिटर मध्ये जे आपण करायचो त्याला हालायचं, त्यानंतर गाळायचं, त्याच्यामध्ये म्हणजे टाइम पण जात होता आणि हे पण व्हायचं खूप, म्हणजे खूपदा पण वाढायचा आणि एवढं शक्य पण राहत नाही, माणूस सोडत नाही, कंटाळा येतो माणसाला, जाऊ दे बा करणंच नको.
तर यात काहीच घाण येणार नाही. हम्म, हम्म, हम्म. हम्म. हा हा. हो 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 हो.
आणि याचा फायदा असं झालेला आहे, आता ह्या वर्षी पाणी नव्हतं माझ्याकडं, तर पाणी नसल्यामुळे मी धरणाचं पाणी घेतलेलं होतं.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
तर त्याचे मी इमेज आहे ते पण शेअर करेल तुम्हाला. तर मी धरणाचा पाण्याचा PH मोजला होता ड्रिपरच्या एंडला, जे तिथं ड्रिपरचं पाणी पडतं तिथं मोजला होता, तर 8.5-9चा PH होता.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म.
तो PH होता. तर त्यानंतर आणि स्लरीचा PH होतो 2.5, 3, 3.5चा, एवढा PH होतो.
हम्म, हम्म. हम्म.
तर मी काय करायचो, आपले जे तुम्हाला जे युनिट दाखवलेलं आहे कंटिन्यू आपण पाण्यासोबत खत देतो, हा, तसंच आम्ही पाण्यासोबत कंटिन्यू स्लरी सोडायचो.
हो हो. हो हो. अच्छा
तर तिथला जो 8.5-9चा PH होता धरणाच्या पाण्याचा, हे कंटिन्यू दिल्यामुळे तो 7चा PH केला होता आम्ही तयार तिथं.
अच्छा.
हो.
आणि याची जे आता आपण शेण वगैरे टाकले तर ते वेस्ट कुठं जातं?
हा, वेस्ट नाही, याच्यातच वेस्ट होत राहतं ते, कुजायचे 6-7 वर्ष चालतं ते, डायरेक्ट कुजूनच येतं ते बाहेर.
अच्छा अच्छा.
त्याच्यामध्ये एवढं म्हणजे मायक्रो ऑर्गॅनिझम एवढं तयार झालेले त्याच्यामध्ये, तर ते त्याला खाऊन टाकतात एवढे.
हम्म, हम्म. अच्छा.
हा, खाऊन टाकल्या का मग आणि 6-7 वर्षात फुल झाला का त्याला बदलून टाकायचं.
आता हे समजा आपलं ताडपत्री सारखंच आहे, तर याला धोके काय आहेत?
हो हो, शेततळ्याचे पण पाहता भारी क्वालिटी.
कारण शेतकरी एवढे इन्व्हेस्टमेंट करायची म्हणलं थोडं विचारच करतात.
हा, धोके त्याला आपण आता हे जे केलेले आहे, इथं जाळी फेन्सिंग केलेले आहे, जे लहान मुलं वगैरे राहत्या, काडी वगैरे काही समजा लोखंडाचे खिळा वगैरे मारू नये, बस एवढी काळजी घ्यायची त्याला.
हां हां हां. हो हो. हो हो हो. अच्छा अच्छा.
हो, बाकी काही धोका नाही त्याला. हो, मग त्याच्यासाठी आपण थोडं कंपाऊंड वगैरे व्यवस्थित करून घेतलेलं आहे, कारण काय नवीन कोणाला काही करू शकतं असं.
हो हो.
हा, बाकी काही धोका नाही आणि विजेपासून सांभाळायचं फक्त.
कारण मी आता तुम्हाला लाईव्ह क्वालिटी दाखवली होती, म्हणजे ड्रिपने तुम्हाला एकही कण तुमचा ड्रिपर कुठंच बंद पडणार नाही.
नाही नाही नाही, कुठंच बंद. आणि स्क्रीन फिल्टर आहे ना आपल्या सिस्टमच्या पुढे सगळ्या.
हो हो हो.
हो, स्क्रीन फिल्टर आता आपले हे जर काहीच जाम होत नाही, 7-8 दिवसाला आपण साफ करतो.
हां हो. अच्छा
हो, धरणाचं पाणी चालू असतानाही सुद्धा.
अच्छा.
हो, कारण त्यांना काहीच अडचण येत नाही.
एक कृषी पदवीधर आपल्या शेतीत इतके नाविन्यपूर्व उपक्रम राबवू शकतो. आणि आपण त्यांचा मागे डाळिंबाचा पण व्हिडिओ घेतलेला आहे, त्यांनी 3.5 एकरमध्ये जवळपास 64 लाखांचं उत्पन्न घेतलेलं आहे. तर त्यासाठी मेहनतही तितकीच असते.
हो, मेहनत लाईस.
बरोबर आहे नितीन?
बरोबर.
एकदा मोबाईल नंबर सांगू.
8390662006.
चालतं चालतं, धन्यवाद.